कसे आहेत मित्रांनो? मजेत ना? Vedant Kakade vlogs तुमचं स्वागत आहे. सो गाईज, आज आता आम्ही परत चाललेलो आहे डोंगरावर, पण आज एक स्पॉट आहे तिथे जाणार आहे. चला तुम्हाला दाखवतो, वाघेश्वर देवाचं स्थान आहे आमच्या डोंगरावर, तर तिथे जाणार आहेत. हे बघा धीरू आज नवीन पार्टनर आहे आमचा. गाईज एवढी पब्लिक आली आज आणि इथं काय दिसत नाही. चला आता वरती. सो गाईज आता आम्ही मध्ये आलेलो आहे, काहीच नाही दिसत इथं बघा. तर या गाव दिसणार पण नाही. सो गाईज आता मध्ये मी पोचलेलो आहे. त्याच्यापेक्षा जास्त तिकडे चढायचं आहे आम्हाला, काहीच दिसत नाही. इथं बघा यो आद्याचा ग्राउंड आहे आणि तिथं शंकर मंदिर आहे, दिसणार नाही. तिथं आहे त्या घराच्या पाठी. गाईज आणि इकडं कॉरी आहे आणि वादई गाव आहे. चला आता तुम्हाला मी आता तुम्हाला वरती भेटतो. आता इथे थोडंसं झाडाला पाणी टाकू आणि तुम्ही गाईच टाका पाणी झाडाला. गाईज आम्ही किती लावलं बघा इथं, किती मागचे ब्लॉगमध्ये पण दाखवलं आहे बघा एकदा. बघा सीता खाऊन माजले तर काय नाही असं लवकर. आणि भाई ब्लॉगर आहे, ब्लॉगर, याची चॅनलची तुम्हाला लिंक देतो मी. धीरे ब्लॉग्स आहे, सबस्क्राईब करा गाईज नक्की याला. आणि ब्लॉग आवडला असेल तरच करा का. आता यो फक्त काय करतं माहिती आहे का गाईज, असा बघ करते कुठे कुठे असं असं फिरतं फक्त, काय बोलत तर काय नाही, कंटेंट काय नसते त्याचं. झाडावर गाईज आता इथून गुफा आहे, चला आता गुफातून घुसू. गाईज बघा इथं अजून लोक आले आणि अजून यायची बाकी आहेत. होय, आणि इथं आमचं झाड आहे सगळी, तिथं ड्रम पण घेतले गाईज आता.
आता आम्ही टाकू झाडांना पाणी. आणि आता आमच्या डोंगरावर एक स्थान आहे, वाघेश्वर मंदिर, तिथं आता भेटते तुम्हाला. चला डायरेक्ट आता वरती. सो गाईज, आता ड्रम घेतलेले आहे बघा, दोन लाल दोन पिवलं. आणि इथं बाई व्ह्यू, इथं झाड आहे बघा, हे झाड एक नंबर. आणि हे बघा आमचा ब्लॉगर आणि हे स्वराज आहे. चला आता पुढं. सो गाईज, आता अजून एकदा पुढं आलेलो आहेत आम्ही. आणि काही झाड बघा, आणि नुसता फुलांची झाड आहेत, एक नंबर वाटतं रे गाईज बघितल्यावर. बघा गाईज, बघा इथं. आता मध्ये आलं आणि इथं किती भारी वाटते बघा गाईज. बघा बघ धीरू बाई चालायला एवढा मुश्किल आहे ना धीरूचा. सो गाईज, आता अजून एक टप्पा आहे तिथं येवाला, आणि नंतर असा सपाट आहे अख्खा तिथून ते तिथपर्यंत. एवढा अजून चालायचा आहे, खावची बात आहे का. आणि मंदिर पण आहे तिथे, तुम्हाला टाइम लॅप्स मी नक्कीच दाखवीन. चला आता पुढं भेटू चढता येईल. सो आज इथं बघा, इथं लोक येतात, बियर पिऊन जातात त्यांच्या आईचे, आणि पर्यावरणाचा अख्खा नासारा करून देतात नाही. हा बघा काहीच कचरा हा इकडं, खाई अख्खी खाई बघा खाई. आणि तो तिथं आमचा मंदिर आहे, दिसणार पण नाही. तो तो झाड आहे ना झाड, तो मंदिर आहे तो बघा, झेंडा दिसता ना तो वाला. सो गाईज, तुम्हाला पण मी एकच सांगेल, या डोंगरावर आणि खा प्या मस्त, कचरा कचरा घरी घेऊन जा. आणि गाईज, मला काय दिसलं बघा, एक नंबर. आणि काय बियरच्या बाटल्या बघा. आणि आम्ही एक दिवशी येतो ना तेव्हा सगळा कचरा साफ करता, तो दिवस तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. चला आता पुढं.
सो गाईज, आता आम्ही इथं पोचलो. तेव्हा एवढी लांबशी पोचलो आम्ही इथं. आणि गाईज, इथं घरं आहेत लई, वाडी आहे, वाडी अख्खी. आणि इथं धेरू आहे. आणि तो बघा गाईज, काय सनराईज होत आहे. गाईज, चला आता मंदिर आहे आमच्या इथं, तो दाखवतो तुम्हाला. चला. इथं मंदिर आहे. गाईज, आता आम्ही निघतो. इथं धेरू आहे.
हे इकडनं जायचं का?
बघा, आणि ते सनराईज पण झालेला आहे आता प्रॉपर. झेंडा आहे आणि यो जुना झाड. सो गाईज, आता आम्हाला इथं कोण दिसलं माहिती का? बाईक रायडर आहे ना गाईज डोंगरावर. सो गाईज, दिसलं का सांगा. हे दिसलं ते बघा त्यांची बाईक. आता विल्ले ट्राय करते. तर आम्ही त्यांना बोलवले.
हे बघा.
गाईज, काय रायडिंग करतायत बघा.
हे बघा आले.
हे स्प्लेंडर घेऊन आले. Record record.
Record break केलाय, रॉकेट ब्रेक. हे बघा.
गाईज, बघा कसली पलवत आहे आमचा भाई. सो गाइस, देख सकते हैं, एक नंबर चला रहे गाइस ये लोग. भैया, ऑफ रोडिंग बोलती इसको. भाई, क्या चला रहे हैं लोग. अभी ले इतना बस. ये देखो, बाय बाय. फुल मौज में जा रहे हैं लोग. उधर उनकी टीम है. आम्ही आता वर्षण खालचं आलेलो गाईज. लय पाय दुखतात गाईज. पाय बघा यार, लय दुखतात. गाईज, बघा, इथं आता चौरे लांबशी आलो आणि अजून एवढं चराचं बाकी आहे. आणि भाई, तो सन बघा, सन बाय यार.
ए सोरा बघ.
चला, आता तुम्हाला थोडा पाणी आता टाकू.
खालती पोचलो.
चला, आता तुम्हाला दाखवू मी पाणी टाकता वेळी. कुत्रा आहे.
हे काय आता आमचं टायमिंग आहे.
चला आता पुढं पुढं पुढं. तर बघा गाईज डोंगर. आता फुला काढताना आता तुम्हाला जवळ जाऊन दाखवतोच मी. चला बघा, एक फुला बघा आमच्या झाडांना किती येतात पहा. चला, आयो तुमच्या समोर एक तोडू. रोजची फुलं नेतो आम्ही अशी. हे पण तुझं धीरू बघा तिकडे. सगळ्यात तर माझे चार्जिंग पण कपत आले, पण काय नाही केलं पर्यंत फोन राहील माझा. तर बघा इथं काय बदामाचं असतं ना रे हो झाड. मुंग्यांसाठी औषध पण मारला जातो. तर बघा, आणि गाईज एवढा मोठा झाड मेला गाईज आमचा. बघा गाईज औषध. गाईज बघू शकत आहे, आमच्या इथं आता आदाईची कॉरी आहे बघा. तर कॉरी आहे आणि इथं आमच्या झाडांना औषध मारलं जात आहे. स्वराज धीरू आपण सगळ्यात आता मजा झाले. आणि आमच्या इथं आता मॅच आहे 2, 4, 5 दिवसां, कधी आहेत माहीत नाही. बघा, इथं तर काम चालू आहे आमच्या इथं. गाईज, तुम्हाला इथं दाखवतो. इथं बघा, तो बोलते सनराईज.
झालेला दिसलेला.
हे बघा.
काय माहित कोणी मर्डर केलं इथं.
हे बघ.
कशाचा?
यो आहे आमचं शंकराचं मंदिर आहे, जी लय मोठी कहाणी आहे. आणि आपल्या आपल्या त्या पहिल्या ब्लॉगमध्ये पण शंकराचं मंदिर आहे. अख्खा आतमध्ये तो पण दाखवलेला आहे आपण.
पॅडिंग मध्ये करतोय.
चला, त्याला इथं म्हशी बघा आणि अजून वरती ते दोन का. चला, आता तर जाऊ घरी आणि आता नंतर मस्त या करीन मी ब्लॉग एंड.